जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live मराठी ब्रेकींग न्यूज.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live मराठी ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या.
वडगांव येथे प्रा. अमोल गोंडचवर सर यांचा इचूकाटा हास्यविनोदी आणि स्वच्छता प्रबोधन कार्यक्रम संपन्न. मौजे वडगाव, तालुका बार्शी टाकळी येथे विख्यात कवी आणि हास्य कलावंत प्राध्यापक अमोल गोंडचवर आणि त्यांची टीम यांचा प्रसिद्ध कार्यक्रम इचूकाटा काल संपन्न झाला. कार्यक्रमात कवी श्री प्रमोद सरदार सर, कवी श्री धीरज चावरे सर, कवी श्री गजानन सिले सर, कवी श्री समेश थोरात सर आदी कवींनी आपल्या बहारदार शैलीत वऱ्हाडी हास्य कविता सादर केल्या आणि त्या माध्यमातून स्वच्छतेविषयी प्रबोधन केले. कार्यक्रमाचे आकर्षण सूत्रसंचालक कवी श्री गोपाल भोखाडे ठरले. त्यांनी लहान मुलांच्या मनाचा पुरता वेध घेतला आणि पोट दुखेपर्यंत मुलांनी हसून कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच श्री शाहीनाथ बाबर आणि ग्रामपंचायत अधिकारी श्री प्रशांत रूपनारायण सर यांनी प्रयत्न केले. तसेच ग्रामपंचायत सदस्य सुधाकर निलखन, अनिकेत निलखन, सूरज निलखन, राजेश भवाने, पोलीस पाटील संजय निलखन, शिवनाथ शिंदे, गोविंद चव्हाण, दयाराम पवार, कारभारी कैलास राठोड, अतुल पवार, पत्रकार सुनील पवार, वसंता जाधव, सुनील राठोड, सचिन पवार, अंकुश राठोड, धरम राठोड, विलास निलखन, राजेश बंड, भागवत कोरडे, आकाश कोरडे, बाळू मानकर, उल्हास राठोड, श्रावण राठोड, रामेश्वर राठोड, भीमराव राठोड आदी मोठ्या संख्येने गावातील नागरिक उपस्थित होते. live मराठी ब्रेकिंग न्यूजसाठी सुनील पवार, अकोला.
नाही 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 नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणे, आम्ही तयारच आहो म्हणे बिलकुल. म्हटलं सांग ना बा, कोणते दोन फायदे पाठ केले तर. असं राहिलं पोरगं उभं, म्हणे सर पहिला फायदा म्हणजे शौचालयाला बाहेर कुठंतरी बसल्यापेक्षा संडासमध्ये बसण्याचा फायदा हा आहे की आपल्याला
रोज अंग धुवत जा.
नळ गायब. लोक म्हणे याले नळावर पाणी भरायला येऊच नका देऊ.